नमस्कार. आपण सोळा संस्कार आणि त्यांची ओळख पाहत आहोत आणि ते सोळा संस्कार कसे करायचे याच्या पद्धती जाणून घेत आहोत. आज आपण संस्कार पाचवा जातकर्म याविषयी पाहूयात. पाचवा संस्कार आहे जातकर्म. पूर्वी घरीच प्रसूती होत होती, यामुळे तेव्हा हा संस्कार करणे सोपे जात होते. प्रसूती झाल्यावर लगेचच हा संस्कार करायला सांगितला आहे, परंतु हल्ली हे शक्य होत नाही. मग नामकरण संस्काराबरोबर हा संस्कार केला जातो. काही संस्कार दोष दूर करण्यासाठी तर काही संस्कार गुणाधानासाठी आहेत. हा संस्कार दोषपतनासाठी आहे. गर्भातील पाणी पि पिल्यामुळे जे काही दोष बालकाला लागलेले असतात ते नाहीसे करण्यासाठी जातकर्म हा संस्कार केला जातो. सर्व संस्कार कर्मांचे वेळी संकल्पानंतर पुण्याह वाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध ही करावी लागतातच. ही झाल्यानंतर सहाणेवर थोडा मध आणि तूप विषम भागाने घेऊन ती एकत्र करून सुवर्णाने त्याचा अंश त्यात येईपर्यंत ते उगळावे आणि मग ते मिश्रण चांदीच्या किंवा काशाच्या पात्रात ठेवावे आणि ब्राह्मणांकरवी सविता मंत्रोच्चार होताना ते चाटण बालकास चाटवावे. बालकाच्या कानास सोन्याचा स्पर्श करून कानात मेधा मंत्र सांगावा. त्याच्या दोन्ही खांद्यास अश्वाभव मंत्राने स्पर्श करावा. त्याचे रक्षण आणि आयुष्य वृद्धीसाठी अंगादंगा मंत्राने त्या नवजात बालकाची टाळू तीन वेळा हुंगून त्याचे जन्मनक्षत्र नाव स्मरावे. नंतर इमांकुमारो मंत्राने त्या बाळाला त्याचे आईकडून विधियुक्त प्रथम क्रमाने उजवा आणि मग डावा असे स्तनपान करण्यास सांगावे. येथे जातकर्म संस्कार संपला. या संस्कारानंतर पाचव्या किंवा सहाव्या दिवशी षष्ठी पूजा करावी. याला बोलीभाषेत सटीची पूजा असे म्हणतात. धन्यवाद.